एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा मित्रांनो सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे नाशिकमध्ये धक्कादायक घटना पाच वर्षाच्या बालिकेचा केला विनयभंग सविस्तर वृत्त असे नाशिकमध्ये धक्कादायक घटना उघडकीस आली आहे मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत भारतनगर परिसरात अवघ्या पाच वर्षाच्या बालिकेचा विनयभंग केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे या प्रकरणातील आरोपी नाबालिक असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून पोलिसांकडून तातडीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे घटनेची माहिती मिळताच बालिकेच्या नातेवाईकांनी मुंबई नाका पोलीस स्टेशन बाहेर मोठी गर्दी केली होती दरम्यान पोलिसांनी नागरिकांना कोणत्याही अफवा व्हायरल मेसेज किंवा अप्रमाणित माहितीकडे दुर्लक्ष करण्याचे आवाहन केले आहे या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून युद्धपातळीवर सुरू आहे यावेळी बोलताना अधिक माहिती मोनिका राऊत यांनी दिली आज दुपारी दोन ते अडीचच्या च्या सुमारास मुंबई नाका पोलीस स्टेशन मध्ये भारतनगर या एरियामध्ये अशी तक्रार प्राप्त झालेली आहे की एक अल्पवयीन मुलगा तिच्या घरामध्ये घुसला घरामध्ये घुसला तिच्या बाबतीमध्ये जबरदस्ती तिची साडी फेडण्याचा तिने प्रयत्न केला त्याच्यानंतर तो मुलगा तिथं पडला आणि त्याच्यानंतर त्या लहान मुलीला पण त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला अशी एक घटना दुपारी घडलेली आहे तर त्या संदर्भामध्ये मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रोसेस मुंबईनाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे ह्या बाबतीमध्ये लहान मुलीवरती अत्याचार झाल्याच्या बाबतीमध्ये अफवा पसरली होती पण आम्ही सर्वांना या माध्यमातून सांगतो की असा कुठलाही प्रकार झालेला आहे त्या बाईच्या बाबतीमध्ये आणि लहान मुलीच्या बाबतीमध्ये तीनशे शहात्तरच्या अनुषंगाने जे जुनं आयपीसी कलम तीनशे शहात्तर याच्या अनुषंगाने कुठलाही प्रकार झालेला नाहीये त्यांची छेडखाण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला <ुण> आहे वातावरण शांतता आहे सर्वांना समजवलेलं आहे आणि गुन्ह्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे सर्वजण आपापल्या घरी परतलेले आहेत एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद